हा विषय यांनी कुठे तरी हे केलाय.
हा, मी
खरी वस्तू
बातमी दिली होती बातमी. हो, देवयानी खाडे, देवयानी देवीदास खाडे.
आणि खाडे
ते कारण हे ड्रेजिंग करतात ना, त्याच्यामुळे सगळं हे किल्ल्याची सगळी सर्व वाट लागलेली आहे. कारण मी यावी लागली.
हो कुठे इकडे आहे या- ही आमची हद्द आहे का?
हा, इथून. हो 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 ही दहा किल्ल्याची बाहेर आहे आम- देवयानी देवीदास खाडे दिसतं.
किल्ल्याची किल्ल्याच्या बाहेर
आता उभं राहिलं ना आपण की समुद्र सर्व दिसतो.
आणि
मध्ये यातील पाठी
तुमचं म्हणणं कुठे खोदाई केली असेल?
हा, खाली ड्रेजिंग करतात ना रेतीच्या. बातमी दिल्यानंतर ते पाहणी करून गेले.
तहसीलदारांनी कोण कोण?
हे
हे पहिलं तुम्ही
हे बघ, हे बुरुज, हे बुरुज बघितलं.
इथेच वन टू वन बाईट इथेच.
आणि ह्याचं हे तुम्ही करता.
कट आहे ना रे?
नाही नाही, एक मिनिट.
हे कट आहे का?
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
समोरून खाली उतरलं की दिसतं.
तू पाठून चल ना.
हे ते परकोटात सुद्धा सगळं पाणी म्हणजे ते खचून खाली खोद काम.
खाली जात. त्यामुळे ह्याचे संपूर्ण हादरे असे असं.
हा,
चला बस
आता रस्ता कुठला आपल्याला?
इथून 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 आहे बाहेर.
ना.
एक मिनिट.
हा, शॉर्ट्स घेऊ शॉर्ट. या.
कोकरे महाराजाचा कोण आहे? तुम्ही पुढे पुढे हो, तुम्ही माहिती घेणार आहात, पुढे सांगा.
मॅडम, तुम्ही इकडे या.
इथं बघा, एक शॉट घेतो इथला.
एक मिनिट, एक मिनिट, मी एक काम.
तिथे जा ना, तिथे हो, तिथे जा.
येते मॅडम, इथे येते.
हो मॅडम, हो, इथे जा. इथे ना तुम्ही.
हो, तुमचा हात येतो जरा.
नाही, दोन मिनिट थांबा.
हं, बोला आता काय होतं माहिती पाहिजे मॅडम कडनं जास्त.
एक शॉट घेतो थांबा. मॅडमकडनं मॅडमकडनं बाईट
खाडे नाव कसं?
देवयानी देवीदास.
विचार.
थोडं जरा हातवारे करा.
हा.
तिथे असं दिसतंय, तिथे दिसतंय. इथं ज्या पद्धतीनं ट्रेकिंग चालू आहे त्यामुळे प्रश्न निर्माण झालेली आहे असं मला वाटतं या ठिकाणी.
हा.
अरे नो, शॉर्ट घ्या.
हम्म.
जयगड किल्ल्याची पाहणी केलात तर तुम्ही सकाळी देखील याबाबत भूमिका स्पष्ट केलेली आहे.
पाठी आहे ना. थोडं एवढा पुढे कुठे आणला?
पाहणी केल्यानंतर माहिती घेतलात आणि तुमचं ऑब्झर्वेशन, तुम इथल्या लोकांशी बोलल्यानंतरचं म्हणणं काय आणि आता पुढे भूमिका कशी राहणार आहे तुमची?
पुढची पुढची भूमिका काय असणार साहेब? समोर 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 बघ.
शिवसेनेचे नेते, ह्या राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहरपंत जोशींचं दुःखद निधन झालं. त्याला मी माझी पक्षातर्फे श्रद्धांजली आहेच. आणि म्हणून आजच्या दिवसभरातले माझे जे कार्यक्रम होते राजापूर लांजा मतदारसंघामध्ये ते सर्व मी रद्द केले. मला आज रात्री अधिवेशनाच्या साठी मुंबईला जायचं आहे. खरं म्हणजे पहिलं मी ए बी पी माझा आणि सर्व न्यूज चॅनलना धन्यवाद देईन की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा किल्ला, ह्या किल्ल्याशी असलेलं त्यांचं नातं, त्यांचं असलेलं कोकणाशी नातं, या अनुषंगाने त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जे किल्ले उभे केले त्या किल्ल्यांचं संवर्धन संरक्षण करणं ही जबाबदारी पुरातन तत्व खात्या विभागाची निश्चितपणे आहे. परंतु त्यांचं दुर्लक्ष होतं आहे की काय हा प्रश्न माझ्यासमोर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आज मी स्वतः आपल्याला बोललो होतो की स्वतः मी जयगड किल्ल्यावरती जाईन, किल्ल्याच्या बुरुजासंबंधीची माहिती देईन, स्थानिक ग्रामस्थांना भेटेन. त्या पद्धतीने मी आज या ठिकाणी जयगड किल्ल्यावरती आलो. आल्यानंतर देवयानी खाडे म्हणून आहेत इथे एक सदस्य ग्रामपंचायत, इथले सर्व ग्रामस्थ, त्यांची भेट घेतली, त्यांच्याकडे समजून घेतलं आणि समजल्यानंतर मला असं समजलं की या ठिकाणी जे एस डब्ल्यूची एक कंपनी उभी राहिलेली आहे, जिंदाल कंपनी. त्यांचं या समुद्रामध्ये याच्या लगत किल्ल्याच्या काम चालू आहे, खोदाईचं काम चालू आहे, ड्रेजिंगचं काम चालू आहे, जेटी उभं करण्याचं काम चालू आहे. आणि ते ड्रेजिंग करत असताना संपूर्ण खोल समुद्रात गेल्यामुळे संपूर्ण हादरे ह्या किल्ल्याला बसत आहे आणि हादरे बसल्यामुळेच आज या ठिकाणी बुरुज ढासळले मला दिसतात. या ठिकाणी नुकसान किल्ल्याचं होते. खरं म्हणजे शासनाच्या माध्यमातून हे किल्ले जतन करणं, संवर्धन करणं हे त्यांचं निश्चितपणे काम ठिकाणी होतं. या ठिकाणी काही महिन्या दिवसापूर्वी इथले मच्छीमार बांधव, अन्य बांधवसुद्धा ह्या कंपनीच्या असलेल्या कामाबद्दल नाराजी व्यक्त उपोषणाला बसले होते. एकंदर पाहिलं तर या ठिकाणी तहसीलदारांच्या माध्यमातून इथं सर्वे झालेला आहे, ह्याचा अहवाल निश्चितपणे येईल. मी स्वतः आमदार म्हणून या लक्ष घातलेलं आहे, एक लोकप्रतिनिधी म्हणून लक्ष घातलेलं, एक शिवप्रेमी म्हणून लक्ष घातलेलं आहे. आणि येणाऱ्या सोमवारच्या अधिवेशनाच्या अनुषंगाने यासंबंधी सभागृहामध्ये म्हणा किंवा विभागामध्ये माझी चर्चा घडवण्याचा प्रयत्न करणार. यासंबंधी मी स्वतः या देशाचे पंतप्रधान, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री यांना एक लेखी स्वरूपामध्ये मी निवेदन करणार आहे की आपण तातडीशी इथे लक्ष घालावं व ह्या याचं जतन करावं. जे एस डब्ल्यूकडनं जी त्रास होतोय, जे नुकसान होतंय त्यासंबंधी तातडीने त्यांना आदेश द्यावे, हे काम ताबडतोब बंद करावं अशी माझी मागणी राहणार आहे.